नमस्कार मी पी आय कुंदन गावडे पोलीस निरीक्षक वैराग पोलीस आणि प्रभारी अधिकारी वैराग पोलीस हातीमध्ये सासोरी गाव असून त्याच्यामध्ये काल दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे गोविंद वर्गे राहणार देवराई त्या इसमाने स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये ब्लॉक करून पिस्टलने स्वतःवरती फायर करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती त्या अनुषंगाने काल रात्री तिच्या नातेवाईक यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार नोंदवली आहे तक्रारीवरून वयरा पोलिस येथे गुन्हा नंबर दोनशे एकोणनव्वद पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ व इतर याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये महिला आरोपी असून तिने या महिचाळीस मास दीड वर्षापासून प्रेमसंदर्भ निर्माण केले होते त्यातूनच त्याच्याकडून बरेच पैसे वगैरे घेतले होते सोबतच आणखीन जमीन स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी बंगला नावावर करून देण्यासाठी तगा लाव तगदा ला लावत होती हे पैसे जमीन नावावर करून नाही दिली तर मी आणखीन बलात्काराचा गुन्हा दाखल करेल जी बदनामी करेल ही नातेवाईकांनी तक्रार दिली आहे त्या अनुषंगाने त्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याचा अधिक तपास वैराकृष ठाणे करीत आहे धन्यवाद